ऍडव्होकेट सुनील केंद्रे यांच्या जीवन जगण्यासाठी या कविता संग्रहाचा प्रकाशन सोहळा विविध मान्यवरांच्या हस्ते अहमदपूर येथे संपन्न झाला. यावेळी जीवन जगण्यासाठी या कविता संग्रहाचे प्रकाशन न्यूज एटीन लोकमतचे सहसंपादक विलास बडे तसेच advocate D V Salunke, bar council अध्यक्ष Maharashtra आणि Goa, advocate Avinash Awhad, bar council of Maharashtra सदस्य advocate Milind Patil, bar council of Maharashtra सदस्य advocate Anna Patil, bar council of Maharashtra सदस्य Latur, advocate Balwant Jadhav, bar council of Maharashtra सदस्य लातूर इत्यादी मान्यवर मंडळी या प्रकाशन सोहळ्याला उपस्थित होते.
वकिली क्षेत्रामध्ये खूप नावलौकिक असलेले ॲडव्होकेट केंद्रे साहेब आणि त्यांच्या लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी जीवन जगण्यासाठी या कविता पुस्तिकेचं प्रकाशन करण्यासाठी सबंध महाराष्ट्रातील नाही तर या भारत देशामधील पत्रकारिता क्षेत्रातील एक कोहिनूर म्हणून आज या महाराष्ट्र ज्यांच्याकडे पाहतोय ते आदरणीय विलासजी बडे सर आणि त्यांच्या हस्तेच या पुस्तिकेचं आज या ठिकाणी प्रकाशन झालेलं आहे. तरी या प्रकाशन कार्यक्रमाच्या आणि त्यांच्या कवितेबद्दल एक या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी विलासजी भैया यांनी एक आवृत्ती टाकली आणि त्यावरच त्यांनी या ठिकाणी त्यांचं या या कवितेबद्दल जे मनोगत व्यक्त करायचं होतं ते व्यक्त केलं. तर त्यांना या आजच्या कार्यक्रमाबद्दल या समाजाला काय वेगळी दिशा आणि या विधी क्षेत्रातून एक वकील पेशात असलेले केंद्रे साहेब यांनी काय आदर्श या समाजासमोर ठेवलेला आहे या ठिकाणी आपण बडे साहेबांकडून जाणून घेऊया.
खरं तर जेव्हा हा सगळा कविता संग्रह चालला तेव्हा एक लक्षात आलं की काळ्या कोटातला जो कायद्याचा अभ्यासक असणारा माणूस असतो तो किती संवेदनशील असू शकतो आणि चौफेर तो सामाजिक निरीक्षण त्याचं मांडत असतो. आणि या कवितेच्या वेगवेगळ्या कवितांच्या माध्यमातून हे एक सामाजिक निरीक्षण, त्याच्याबद्दलचा राग, व्यवस्थेच्याबद्दलची चीड, सामान्य माणूस केंद्रस्थानी ठेवून त्याच्या मनातली भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न कवितेच्या माध्यमातून ॲडव्होकेट केंद्रे सरांनी केलेला दिसतोय. खरं तर ज्या बहु अंगाने त्यांनी ही कविता मांडलेली आहे, म्हणजे त्याच्यातले जे वेगवेगळे विषय आहेत ते विषय जरी आपल्या लक्षात घेतले, एकतर ग्रामीण भाषेचा ढंग, या मराठवाड्याच्या भाषेत एक ताकद आहे, त्या भाषेची ताकद जोखून त्यांनी त्या कवितेला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि असे विषय जे सामान्य माणसाशी निगडीत आहे, त्याच्या जगण्याशी निगडीत आहे, अशा वेगवेगळ्या विषयांवरती प्रकाशझोत टाकण्याचा कवितेच्या माध्यमातून एक गहन अर्थ देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. मला सगळ्या या कवितांमध्ये एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे त्यांच्यातली एक बंडखोरी आहे, वैचारिक बंडखोरी ज्याला आपण म्हणतो, चीड आहे, संताप आहे, तो त्या कवितेच्या माध्यमातून व्यक्त होत राहतो. समाजातल्या वाईट गोष्टींच्या बद्दल आपण कसं व्यक्त होतो, ज्या त्वेषानं व्यक्त होतो, आपल्याला ती नाही आवडत, तो राग व्यक्त होतो. मला वाटतं तो कवितेच्या माध्यमातून मुखरर झालेला आहे. आणि एक कविता, एक कवी केवळ प्रेमच कविता करतो असं नाहीये, तर त्याला प्रेमाचं कोंदण तर आहेच, पण त्याचबरोबर तो तितक्याच आक्रमकपणे इथल्या व्यवस्थेवरती प्रहार सुद्धा करतोय कवितेच्या माध्यमातून. मला वाटतं हे त्यांच्या कवितेचं वैशिष्ट्य आहे. आणि सगळ्या प्रकारच्या विषयांना त्यांनी हाताळण्याचं काम केलं. विशेषतः गावगाडा काय आहे ते त्यांनी सांगितलेलं आहे, मराठवाडा काय त्यांनी सांगितलं आहे, शेती सांगितलेली आहे, राजकारण सांगितलेलं आहे, समाजकारण सांगितलेलं आहे, प्रेम सांगितलेलं आहे. ह्या ज्या आपल्या जगण्याच्या, जीवन जगण्याच्या वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत, पैलू आहेत, त्यावर प्रकाश झोत टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि खूप चांगल्या प्रकारे मला वाटतं त्याची मांडणी त्यांनी शब्दाच्या माध्यमातून आपल्या भावनांची केली.
विलास सरांनी खूप अतिशय, कारण त्यांचंही बऱ्यापैकी आयुष्य ग्रामीण भागामध्येच आणि मूळ आम्हाला अभिमान वाटतो की त्यांचा जन्म आमच्या या अहमदपूर तालुक्यामध्ये बरेच दिवस यांचा त्यांचा वावर आणि प्राथमिक शिक्षण या अहमदपूर नगरीमध्ये झालेला असल्यामुळे त्यांची खूप मोठी जुनी नाळ या अहमदपूर शहराशी जुळलेली आहे. आणि आपण गेलेल्या सततच्या मागचं जे पूरग्रस्त परिस्थिती होती त्यामध्ये विद्राग विदारक स्वरूप पूर्ण या महाराष्ट्रामध्ये होतं. ते प्रत्येक आतापर्यंत मी त्या दिवशी ज्यावेळेस भैयांची बाईट पाहत होतो किंवा भैयांची पूर्ण रिपोर्टिंग कंटिन्यू पाहत होतो, अक्षरशः इतक्या पाण्यामध्ये भूम, परांडा, सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये जितक्याही काही बातम्या आज सर्वात एक नंबरला महाराष्ट्रामध्ये आज अभिमानानं सांगावं वाटतं की न्यूज एटीननं जितकंही शेतकऱ्यांची बाजू आणि ही पूर परिस्थिती या जनतेच्या आणि या राजकारण्यांच्या समोर जर आणून दाखवली असेल आणि त्याचे सर्वे सर्वा जर आम्हाला कोणी आहेत असं वाटत असेल तर विलास भाऊ आहेत. आणि आज त्यांनी अतिशय वेळेतला वेळ काढून मुंबईहून आपल्या माणसासाठी, आपला माणूस कुठेतरी मोठा झाला पाहिजे, ग्रामीण भागातील एक वकिली क्षेत्रातील व्यक्ती आज एक कविता लिहितो आणि त्यांच्या कवितेचं प्रकाशन करण्याचा आज या ठिकाणी विलास भैयांना योग आला आणि त्यांनी अतिशय वेळेतला वेळ काढून या कार्यक्रमाला या ठिकाणी प्रकाशन करण्यासाठी वेळ दिला. याबद्दल सर्वप्रथम पूर्ण वकील संघ व star maharashtra news अहमदपूर लातूर यांच्या वतीने मी त्यांचे धन्यवाद मानतो.
Narsinh Bhatane, Ahmedpur, star Maharashtra news.